खरीप हंगाम शेतकरी स्तरावरील पीक पाहणी 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खरीप हंगामात आपण आपल्या शेतात लागवड केलेल्या पिकांची नोंद 1 ऑगस्ट 2025 पासून शेतकरी स्तरावर सुरू होत आहे. आपणास ही नोंदणी करण्याकरता कुठेही न जाता स्वतः आपल्याच मोबाईलद्वारे करायची आहे, जेणेकरून आपल्या पिकांची नोंद सातबाऱ्यावर प्रतिबिंबित होईल. त्याकरता प्ले स्टोअरवर जाऊन ई पीक पाहणी DCS mobile app download करा. पीक नोंदणी केल्यास आपल्याला काय फायदे होतील हे आपण जाणून घेऊया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई, किमान आधारभूत किंमत अंतर्गत हमी दराने विक्री, पीक कर्ज सुविधा, ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व शासकीय योजना व अनुदानाचा लाभ आणि इतर अनेक फायदे. सर्व शेतकरी बांधवांना असे आवाहन करण्यात येते की आपण आपल्या पिकांची नोंद विहित वेळेत स्वतः ई पीक पाहणी DCS mobile ॲपद्वारे करून घ्यावी, जेणेकरून शासनाच्या विविध कृषी योजनांचा आपल्याला सहज लाभ घेता येईल. धन्यवाद.